उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती व पोलीस निरीक्षक रणजित गलांडे यांच्या मार्गदर्शनाखाली शिर्डी शहर व परिसरात काल अचानक अवैध हातभट्टी देशी व विदेशी दारू व्यवसायावर मोठी आणि धडक कारवाई करण्यात आली. या विशेष मोहिमेअंतर्गत शहरातील व लगतच्या भागातील सहा ठिकाणी एकाच वेळी छापे टाकून मोठ्या प्रमाणात अवैध दारू, कच्चा माल व दारू तयार करण्याचे साहित्य जप्त करण्यात आले. परवानगीविना सुरू असलेले दारू उत्पादन, साठवणूक व विक्री प्रकार या कारवाईत उघडकीस आले. काही ठिकाणी पोलिसांनी छापा टाकत संपूर्ण मुद्देमाल ताब्यात घेतला. या कारवाईमुळे अवैध दारू व्यवसाय करणाऱ्यांमध्ये एकच खळबळ उडाली असून यापुढील काळात अचानक अशा मोहिमा राबवत पोलिसांनी अवैध व्यवसायांवर नियंत्रण आणण्याची मागणी आता होत आहे. या यशस्वी कारवाईत पी एस I Sagar Kale व पी एस I Nivant Jadhav यांच्या समवेत पोलीस हवालदार काळोखे, पोलीस हवालदार दातीर, पोलीस हवालदार लोंढे, पोलीस नाईक गजानन गायकवाड, पोलीस हवालदार गोसाळे यांनी महत्त्वाची भूमिका बजावली आहे. तसेच पोलीस कॉन्स्टेबल सूर्यवंशी, कोतकर, राठोड, गरदास, गणेश घुले यांनी अत्यंत तत्परतेनं व धाडसानं कारवाई पार पाडली. तर महिला कर्मचाऱ्यांमध्ये लेडीज कॉन्स्टेबल नागरे व पवार या महिला कर्मचारी देखील या मोहिमेत सक्रिय सहभागी होत्या. संपूर्ण कारवाई अत्यंत नियोजनबद्ध, शिस्तबद्ध व कायदेशीर पद्धतीनं पार पडली असून शिर्डी पोलीस दलाच्या कार्यक्षमतेचं कौतुक होत आहे. अवैध दारू व्यवसायामुळे समाजात निर्माण होणारे दुष्परिणाम लक्षात घेता पोलिसांनी उचललेले हे पाऊल नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी अत्यंत महत्त्वाचं असल्याची भावना नागरिकांमधून व्यक्त होत आहे. शिर्डी शहर व परिसरात कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी भविष्यातही अशाच कठोर कारवाया सुरू राहणार असल्याचे पोलीस प्रशासनानं स्पष्ट केले असून नागरिकांनी अवैध धंद्यांविषयी माहिती घेऊन पोलिसांना सहकार्य करावे असे आवाहन शिर्डी पोलीस स्टेशनच्या वतीनं करण्यात आलं आहे.
नमस्कार. श्री साईबाबांच्या पावनभूमीत तुमचे हक्काचे आणि सुरक्षित घर घेण्याची सुवर्ण संधी चालून आली आहे. आम्ही घेऊन आलो आहोत साई आनंद पार्क. येथे आहे श्री साई कृपेचे आणि आनंदाची आत्मानुभूती. पाच एकरमध्ये शंभर टक्के लीगल सर्व सोयींनी युक्त रहिवासी प्लॉट्स, रस्ते, स्ट्रीट लाईट्स, श्री महादेवाचं मंदिर, निसर्गरम्य हिरवाईनं नटलेला परिसर, सगळं काही तयार. अंतर्गत प्रशस्त रस्ते आणि प्रस्तावित बारा मीटर आणि पंधरा मीटर डीपी रोड लगत विकसित प्लॉट्स. आणि हो, आपले श्री साई मंदिर, शाळा, मार्केट सर्व काही फक्त पाच मिनिटांच्या अंतरावर. सुरक्षित गुंतवणूक, तज्ज्ञ वकिलांमार्फत खरेदी विक्री आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॉट्स. सुरक्षित, शांत आणि सुसंस्कृत वातावरणात एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीमध्ये श्री साईबाबा मंदिरापासून अगदी काही मिनिटांवर. साई आनंद पार्क म्हणजे आनंदाचं, विश्वासाचं आणि समाधानाचं ठिकाण. आजच बुकिंग करा, मर्यादित प्लॉट्स उपलब्ध. कारण साई आनंद पार्क म्हणजे साई आनंदाची अनुभूती.